तुम्ही बीज प्रक्रियेसाठी एस टी वापरले.
एस टी. हां.
बरं, आता मला सांगा काय ह्या तीस दिवसामध्ये फरक काय आहे?
फरक वाढ आहे सर, फुटवे आहेत.
बरं,
हां, मर कमी, मर पाहना कुठेतरी दाखवायला का तुम्हाला.
आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बीज प्रक्रिया केल्यामुळं आणि यावर्षी
आणि सारखी उगवून शक्ती झाली.
हां
यावर्षी हां सारखी उगवण शक्ती आहे, मर कुठंच नाही.
हां. नाही.
आणि आता आपल्याला यांच्याच भावाचा बाजूला प्लॉट आहे आपला, तिथं पण जायचं तर
हो. भावाचं नाही, शेजाऱ्याचं.
शेजारी.
शेजाऱ्याचा, सॉरी शेजाऱ्याचा प्लॉट आहे.
शेजारी.
शेजारला झाले का पण एका दिवशी पेरणी आहे?
एका दिवशी.
हा, या इकडे, इथं बघा, इथं बघा.
मर लागली अण्णा,
हा, तर या ठिकाणी पहिली गोष्ट हरभरा उगवण कमी झालेला आहे, पातळ आहे आणि हे
मर आहे.
म्हणजे पेरताना पातळ झालेलं आहे आणि हे मर आहे का, हे मरीचं प्रमाण जास्त आहे.
प्रत्येक ठिकाणी मोर आहे, इथं पण आहे.
बीज प्रक्रिया केली नाही का, आता मर हे नवीन पण मर चालू आहे अजून. म्हणजे जे काही नुकसान होते आपल्याला उगवण नाही झाल्यावर किती नुकसान होते, कारण झाडच जाते ना.
न झालं. हो.
तर ते याचं प्रमाण इथं किती आहे, जास्त आहे, जास्त आहे.
पण अण्णा उंची कमी जास्त आहे.
ह्याची हाईट कमी आहे आणि जे उगवलं त्याला फुटवा कमी आहे, म्हणजे हाईट पण कमी आहे आणि फुटवा पण कमी आहे.
हां.
आता थोडंसं इथं बघा थोडंसं साहेब वर ही पूर्ण लाईन दाखवा, ह्याची पूर्ण लाईन दाखवलं तुम्ही.
हो.
हां, आता ह्याची पण लाईन दाखवा, कारण लाईन महत्वाची आहे. इथं बघा, हे लाईन बघा,
आता अण्णा पाणी इथं तूट आली.
हो.
इथं रान झाकलं नाही, अंतर पण मिळाय नाही आणि हां, तर मित्र हो, संख्या कशाची, उगवण किती एक एकरमध्ये बियाची किती बी टाकतो आपण, उगवत टाकलेलं बी किती उगवतंय, उगवलेली संख्या, त्याच्यानंतर फुटव्याची संख्या, त्याच्यानंतर फुलाची संख्या आणि त्यानंतर फळाची संख्या, आणि फळाची संख्या झाल्यानंतर त्या फळाच्या वजनाचं म्हणजे त्याचं वजन किती होते पुन्हा त्याच्यानुसार आपलं उत्पादन होत असते.
रान झाकलं नाही, अंतर पण मिळालं नाही आणि तूट आहे. खांडण्या पडल्या म्हणजे तूट आहे. बी वन.
त्यामुळे पहिल्या जे दोन दोन स्टेप आहेत आमच्या कदम साहेबांनी एकदम व्यवस्थित पार केले. आता ह्याचा अर्थ काय आहे की येणारं जे उत्पादन आहे आपला विश्वास वाढतो की बाबा उत्पादन आपलं चांगलंच होणार आहे. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला नर्वसपणा नाही दिसणार, हे प्लॉट एकदम फ्रेश आहे. ऊन त्याला लागत असताना त्याचे जे आता सूर्यप्रकाश पडलाय.